वन्य प्राणी आणि मानव यांच्यातील संघर्ष पराकोटीला गेलाय. संपूर्ण देशात ही समस्या उद्भवते. सरकार राबवित असलेल्या उपाययोजनाही कुचकामी ठरल्या. सिंधुदुर्ग जिल्ह्यात हत्ती, गवे, माकड, अस्वल, बिबट्या, रानडुक्कर या सर्वच प्राण्यांचे मानवी वस्तीच्या दिशेनं मार्गक्रमण सुरू आहे. याच प्राण्यांनी कित्येकांचे जीव घेतले, जखमी केलं, शेती बागायतींचं करोडोंचं नुकसान केलं. केरळ राज्यातही याहून भयानक परिस्थिती आहे. तेथील सुमारे 241 गावांपैकी 273 गावात वन्य प्राण्यांनी अक्षरशः धुमाकूळ घातलाय. शेतीची नुकसानी सोडाच, पण मनुष्यांचे बळीही मोठ्या प्रमाणावर जात आहे. त्यामुळे केरळ सरकारनं यावर उपाय म्हणून वन्य प्राण्यांना मारण्यासाठी केंद्र सरकारकडे परवानगी मागितली आहे. वन्यजीव कायदा 1972 मध्ये सुधारणा करण्यात यावी अशी मागणी केली आहे. प्राण्यांना मारण्याची केरळनं परवानगी का मागितली आहे ते समजून घेऊया. केरळमध्ये वन्य प्राण्यांनी अक्षरशः धुमाकूळ घातलाय. केरळ सरकारच्या सरकारी आकडेवारीनुसार 2016 पासून ते जानेवारी 2024 पर्यंत केरळमध्ये जंगली प्राण्यांच्या हल्ल्यात 919 लोकांचा मृत्यू झालाय. लोकांनी शेती करणं सोडून दिलंय. जवळपास 9000 लोक जखमी झाली आहे. त्यामुळे वन्यजीव संरक्षण कायद्यात सुधारणा करण्याची गरज सरकारनं मांडली आहे. वन्य प्राण्यांपासून बचावासाठी केरळनं काही उपाययोजनाही राबवल्या होत्या, पण त्या कुचकामी ठरल्या. दगडी भिंत उभारणं, सौर ऊर्जेवर चालणारे विद्युत कुंपण बांधणं यांसारखे अनेक उपाय करण्यात आले. 2022-23 मध्ये राज्यात 42.6 किलोमीटर सौर कुंपण आणि 237 मीटरच्या भिंती बांधण्यात आल्या होत्या. मात्र हे सर्व उपाय वन्य प्राण्यांचे हल्ले रोखण्यास प्रभावी ठरले नाही. मानव वन्यजीव संघर्षात वाढ कशामुळे झाली ते समजून घेऊ. वन्य प्राण्यांकडून होणारे हल्ले केवळ माणसांसाठीच नाही तर कृषी क्षेत्रासाठीही धोकादायक आहे. वन्यजीवांच्या संख्येत चढ उतार होतात. त्यांच्या अधिवासाची गुणवत्ता घसरल्यानं प्राण्यांना बाहेर पाडण्यास भाग पडले जात आहे. पीक पद्धतींमध्ये बदल ही मानव वन्यजीव संघर्षात वाढ होण्याची काही प्रमुख कारणं आहेत. त्यात महत्त्वाचं म्हणजे रानडुकरांची आणि माकडांच्या विविध प्रजातींच्या संख्येत लक्षणीयरित्या वाढ झाल्यानं या हल्ल्यांमध्येही वाढ झाली आहे. गेल्या काही वर्षात वन्य प्राण्यांचा उपद्रव सिंधुदुर्ग जिल्ह्यातही वाढलाय. गोवा राज्याच्या लगतच असणाऱ्या दोडामार्गातही गेल्या कित्येक वर्षांपासून वन्यजीवांचा उपद्रव सुरू आहे. दोडामार्गातील मोर्ले, कोनाळकट्टा, कुडासे, तिलारी या गावात हत्ती, अस्वल, गवे यांचा सर्रास वावर असून हे प्राणी अगदी दिवसाढवळ्या मानवी वस्तीत फिरतात. मंगळवारी मांगेली येथील शेतकऱ्यावर अस्वलानं हल्ला करून त्याला जबर जखमी केलंय. काही महिन्यांपूर्वी मोर्ले येथील शेतकऱ्याला हत्तीनं चिरडलं होतं. गवा रेड्यांचे कळप तर सावंतवाडी, वेंगुर्ले, दोडामार्ग, कुडाळ या तालुक्यात आता दिवसा ढवळ्या फिरतात. अनेकांवर हल्ले करून त्यांना जखमी केलंय. मात्र केरळ राज्यानं मागणी केलेल्या प्रस्तावाकडे केंद्र सरकार कशा पद्धतीनं पाहतं हे पाहणं औत्सुक्याचं ठरेल.